Good afternoon, welcome to new vlog.
Welcome to the new vlog friends. काय चालू आहे पूजा?
जेवण जेवणाची तयारी. जेवण बनवून झालंय, जेवण जेवणाची तयारी.
आत्ताच पूजाने जस्ट पापड भाजलेत आणि त्यामुळेच फ्रेंड्स आपल्या किचनमध्ये इतका छान सुगंध सुटलाय पापडाचा. आता तू इथे अर्धा खाल्लायस तर मग नंतर खाऊ नको मग, ठीक आहे? मस्ती चालू आहे. माझी झोप झाली नाहीये काल. जोश जोशमध्ये मी सकाळपर्यंत साडेसात आठ समजा एडिटिंग करत आपल्या व्लॉगची जागो होतो. ते मग झोपलो, त्याच्यानंतर मग परत साडे अकरा अकराला उठलो, कारण की आपल्या सकाळपासून वरती टरटर टिरटर चालू आहे. ड्रिलिंग मशीन इतकी बेकार वाजतीये की ना झोप लागते मला ना ह्यांना पण शांत बसता येते. तर आपण व्लॉग चेक करतोय आपल्या त्या चॅनलवरती. आपलं जे तुम्ही प्रेम दाखवताय सिरियसली खूप बरं वाटतं ते बघून, ते चेक करतोय. परत आपलं दुसऱ्या व्हिडिओचा पण त्याच्याबद्दल विचार चालू आहे. काहीतरी एक टॉपिक आहे माझ्या मनामध्ये त्याच्याबद्दल. प्लस मला चिकन खायचं आणि मच्छी खायचं लय मन करायला लागलंय, काय माहिती का, सुरमई खायचा. तर मला मन झालंच तर मी जाऊन डायरेक्ट खाणार आहे आज. हा चालेल का? का बरं
हाती गेला आणि शेपूट राहिला असं झालंय.
आता दोन तीन हफ्ते बाकी आहेत ना यार पूजा.
दोन हप्ते झाला, हा संपला हप्ता तर पुढचा एक हप्ता बस.
नंतरला सुटल्या सुटल्या आपण कुठंतरी मस्त एक ठिकाणी जायचा, फिश खायला. नाही तर तू बनव सुरमई, आणतो मी डॉकयार्ड वरून.
आपण पुण्याला असणार आहे.
श्रावण सुटताना पुण्याला मच्छी भेटेल.
मग आम्ही मटण बनवते. मटण खा मटण.
तू पण मटण खाणार आहे डेडासोबत? अरे तू तर सगळं खातो रे. चला खिचडी खाऊया. जेवता जेवता आपण नेटफ्लिक्स वरती नवीन सिरीज आली आहे I C eight one four, जे प्लेन बद्दल हायजॅक होतं ते, आपण ती वाली सिरीज बघतोय. तर फ्रेंड्स आताच बुगुनीने जेवता जेवता ग्लासला पाय मारला. बेटा पाय पड ग्लासचा, ग्लासचा पाय पडा, पाय पड व्यवस्थित. व्हेरी गुड. अशी रिस्पेक्ट द्यायची गोष्ट ओके. हां शाबाश. एक छोटा नाही आता मीडियम घास. शाबाश. ठेवून द्या नाही तर पाडाल तुम्ही. थोडी झोपली, माझी पण झोप नाही झाली, तर आपण घरीच थांबतोय. पूजा दवाखान्यात जाऊन येते. आता ते राहू दे, ते मी आवरतोय. हा तर पूर्ण घरभर राडा होता. आपण चांगलं झोपलो होतो आपण. <laughs> तर बेल रिंग झाली जोरात आणि बुगोडीचा ड्रेस मागवलेले पूजाने दोन, त्यातून एक आलाय.
जरा उघड.
काय बेटी,
सीझरनाथ हे पण मोठंच होणार मला असं वाटतंय.
हे छोटं होईल मला वाटतंय.
बटून बघू.
नाही नाही बरोबर होईल, बरोबर होईल. निघालो फ्रेंड्स आपण डॉक्टरकडे.
प्लान झाला होता वेगळा, काय प्लान झाला होता वेगळा काहीतरी आणि झाला काहीतरी वेगळा.
हा
निघालो आम्ही तिघं पण.
शेवटी म्हटलं या दोन तीन दुकानं पण थांबायची आहेत, येता येता पुण्याला जायची तयारी करायची आहे थोडीफार, त्यासाठी शॉपिंग आहे काय काय. तर म्हटलं एकटी एकटी कुठं कुठं थांबत येईल म्हणून चल जाऊ दे म्हटलं. आज रात्री लवकर झोपू मग, त्याच्यापेक्षा झोप तर आहे पण ठीक आहे. हा
काल तर आमची बुब्बू दहा वाजताच झोपली होती.
लवकर
चल ये लवकर, ये लवकर.
झोपते बघ. ती गेली एटीएम मध्ये हवा खायला. पूजा तिला घेऊन जा पूजा.
बडू येते.
अरे कृष्ण. हो ठीक आहे चालेल.
येऊन जा पहिल्यांदा.
हो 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 ठीक आहे चालेल चालेल. हो ठीक आहे ठीक आहे बाय.
ओके बाळा, ठीक आहे, ठेवते बेटा, बाय बेटा.
हा बाय. हा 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 बाय मम्मी.
ठीक.
मम्मी सोबत पाच सहा वेळा बाय बोलावं लागतं, त्याच्यानंतर पण ती फोन ठेवत नाही.
अगं माझी बाय बोलते बाय पप्पी दे. सुनो फ्लँकीज दे.
दे बा दे.
अ गं कशी देते ग मुठी. आता ज्या दाखवले आहेत ना मी मेन त्या एक्सरसाइज करून घे.
एक्सरसाइज सांग ना. हा एकदा एकदा झालं.
पुशअप्स आहे, पुशअप्स फुल सूर्यनारायण.
पुशअप नाही करते ती रात्री, आता बघू येवाला पण करेल.
नाही आताच्या आहेत ना जरा हे करेल.
हा हा हा
म्हणजे बायसेप्स झुकले ते पूर्ण असं हे करून
ते
तर असं असतो तो
सूर्यनमस्कार ना तो
हा
हे बघ असं
असं
हा हा हा
असं
वर
हा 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 हा.
असं.
केली मी आता पण.
हा कशी केली आहेस ते मला माहिती आहे.
चल बघू.
हे चल, हे चल, जायचं.
गाडी काढ, स्कूटी काढ, घे
ये बघ.
याच्या स्कूटी काढ.
स्कूटी चालव, जा स्कूटी चालव जा. चल.
लय शहाणी आहे.
नाही.
उसको अभी नहीं जाना.
ए चल स्कूटी काढू, चल.
ए एकदाची ट्रीटमेंट जी होती ती करून टाकली. आता बाकीचे जे आपली मेन मेन शॉपिंग आहे, काही काही गोष्टी ठराविक गोष्टी आहेत ठराविक दुकानातून ज्या पूजाला पाहिजे आहेत, आता आपण ते शॉपिंग करायला चाललोय. वा सुटल्या सुटल्या एटीएम. तिला दुकान कसं माहिती आहे?
आता मला कसं माहित?
आपल्याला दुकानामध्ये जायचं होतं फ्रेंड्स कपडे घ्यायला, तर बुकू बघा पहिल्याच गेले. आता जे काय इथून शॉपिंग करायचे ते मला ऍक्च्युअल मध्ये काय आयडिया नाही, जे काय ते पूजानेच ठरवलं. काय घ्यायचं मला सांगशील तरी? बरं तुला काय घ्यायचं तू तरी सांगशील. ते घ्यायचंय, ते घ्यायचंय.
ते मोठं आहे बघू.
काय
आता रिसेंटली आणलं होतं ना.
हम्म त्या दिवशी पूजा ना एकटी आलेली ट्रीटमेंटसाठी, हिचे फ्रेंड्स घरी आलेले तर मी थांबलेलो तेव्हा पूजाने इथून शॉपिंग करून आली होती, म्हणून लेट झालं होतं तिला. आणि आम्हाला वाटलं रिक्षा भेटत नाही.
खरंच रिक्षा नव्हती, रिक्षा नाही भेटली. त्यानंतर मग मी हा मग ते चालत आली ना इथून इथपर्यंत.
तू इथे चालत आली. हा बरोबर. म्हणजे आम्ही हा आता तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. <laughs> हा
हे बघ भाव्या, भाव्या
अजून छोटी आहे. छान आहे एकदम कॉटन मध्ये सुंदर आहे.
आवडला तिला, आवडला टॉप तुम्हाला?
मोठा आहे.
नाही दुसरं एक आवडलंय ते बोलते मी.
मला वाटलं तुझ्याशी बोलते ती बाई.
मला पण असं वाटलं. काय माहिती आजकाल प्रँक कुठे पण चालू असतात काय पण. अरे अरे हे पूजा चप्पल काढायची बाहेरच. हे बघ सगळे लहान पोरांचेच आहेत असं मला वाटलं होतं, पण आतमध्ये मोठ्या पोरांचे पण आहेत कपडे घालायला. तुला काय समजतंय रे? बुकुसाठी पॅन्ट घेतले आणि हे आपण आपली आपण शेअर करू फ्रेंड्स, कशासाठी चालले ते.
सेम आहे मग.
पॅन्ट आवडली तुला? हम्म, अरे वा, हे पण छान दिसतंय रे कॉम्बिनेशन, कलर चांगला दिसतो.
वाटतं ना ब्लू कलर, पीच.
ब्ल्यू पण दुसरा
हा वाला, हा वाला
हा तो पण बघ, तो पण बघ दोन. हम्म चांगला तर दिसतो, पण त्याच्यामध्ये अजून पण कलर आहे वाटतं.
दोनच ऑलिव्ह ग्रीन वगैरे नाही आहे. हे हे ना हे वेगळं फॅक्टर, हे वेगळं फॅक्टर आणि हे वेगळं फॅक्टर.
अरे हिला पूजा. तर आपण आलो फ्रेंड्स ज्वेलर शॉपमध्ये. काल अंगठी दिली होती पूजाची रिपेअर करायला, त्यासाठी झाली असेल.
विचारतो ना. नवीन वाटतंय जरा.
फ्रेंड्स अंगठी रिपेअर काल कुठे झाली?
हे बघ,
कुठे झाली?
यही आता है. एक और फंसाते हैं और उसमें एक लॉक आता है.
हम्म. बापरे, त्यांनी काहीच चार्जेस नाही घेतले. आता हे दोन नको कसं कसं रे पूजा?
हे चल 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 चल.
कॉम्प्लिमेंटरी कसं काय?
हा
हे ऍक्च्युअल मध्ये ह्यांची हिच्या खूप पहिल्यापासून ओळखीचे आहेत, मग कदाचित म्हणून तसं असेल.
हा तर काय आम्ही आता अगोदर पण घेतले तसे कॉम्प्लिमेंटरी.
दुसरा स्टॉप हे पूजाचं ठराविक दुकान कोकण वैभव. पूजा तुझं हे फणसचे चिप्स बघायचे. मला पण एकात दोन गोष्टी दिसल्यात लांबून काहीतरी, सॉरी जेवणासोबत ऍड करता येईल अशा.
काय घ्यायचं ना आता ना आपण उद्या परवा पुण्याला जाणार आहे, ती तशीच घरात राहून जाणार आणि मग ते खराब होणार.
चल, तू आता घेऊन काहीच उपयोग नाही, नंतर घे. आपण उद्याचा एक दिवसच असणार आहे.
तू काय घे, तुला दाखवतो.
हे मी
आपण काय एकच दिवस थांबणार आहे.
हे मी तिकडेच घ्यायला घेतलंय. पे कर चल.
आहे.
आपण एकच दिवस आहे आज.
हा मग ठीक आहे, मी आज रात्रीच खाईन. ते फणसाचे चिप्स आहेत का? फणसा.
ते काढू का? ते घेऊ नको, ती वाली पण नको, दोन पॅकेट बस झाले.
अरे कशाला बाबा, ते बोल. ही वाली की ही वाली घेऊया ते सांग.
नको आहे ती बघ गाडी आहे चालू.
ते शेंगदाण्याचा कूट नाही ना दादा आपल्याकडं?
शेंगदाण्याचं कुठं? शेंगदाणा चटणी आहे.
हा तीच चटणी असते कसली.
अरे पण तू आत- तुला काय सांगते मी हर्ष?
ते अरे आहे का बघ, मला घ्यायचं पूजा, भेटत नाही ते.
अरे हो, पण नंतर पण आपण घेऊ शकतो ना. आपण एकच दिवस, आता पंधरा वीस दिवस नसणार आहे.
कमाल आहे यार तुझा. तसंच आहे का पॅकेट? काय बाकी आहे आता घरी
बस झालं. पण
खायची आहे?
हा,
तर आज पाणीपुरी नाही खाते फ्रेंड्स, आपण आज खातोय फ्रँकी.
मला ते नॉर्मल बटाटावाली नको आहे.
मग काय चपाती पाहिजे फक्त?
हा दे चपाती. Veg Schezwan mayonnaise cheese Frankie घेतल्या.
निघायचं. हे कुठं बेबी दिसतंय तुला? रात्रीच्या स्वीटसाठी फ्रेंड्स आपण आलो युट्यूबमध्ये ॲज युजल. चप्पल
चप्पल राहिली ना. अरे
चार.
हा, आपण लास्ट का नाही
आता आपण एकच दिवस आहे. जा जा जा,
तू ती बघ, तिने बलून आणलंय.
ये ना
बाय बाय.
कोण काय?
तुमचं नाव?
श्रावणी.
तुमचं?
Urvashi.
Thank you.
आणि
Bye bye. तुमचं नाव? तुमचं नाव गेलं तुमचं.
तू कर बाय.
निर्जला.
ते
बाय.
ए असं कर, असं कर, असं कर, बा कर ना, बा कर ना, बा दे ना.
ए टाटा. तुम्ही ना दोघी गप्प बसा,
जाऊ का मी तुला? जाऊ का मी तुला? का असा रूल नाही दिला की कुठे गप्प बसायचंय करून.
शांत बसा एकदा.
ए आहेस कुठे का तू सकाळपासून? हा
कंप्रेसरवर आहे.
नाही, ते कॉम्प्रेसरवर पण नव्हती.
माझी राणी ग, माझी राणी, माझी राणी, माझी राणी.
घरी पोहोचलोय फ्रेंड्स आपण आणि त्यासोबतच आपले सीझन चालू आहे तेच आपण कंटिन्यू करू आणि त्यासोबत आपण आपली फ्रँकी पण ट्राय फ्रँकी पण ट्राय करू. पण त्या अगोदर यांचं काम भांडे धुवायला उभं राहिलं. आता दूध पाहिजे, काय पाहिजे?
काय झालंय? काय झालं? काय
ते बघा स्वतः हा रिमोट घेऊन सगळं. पूजा तिने रिमोट घेऊन स्वतः प्ले केलंय.
काय झालंय?
काय नाही झालं.
दूध नाही पियत आहे.
मग बोल, कंटाळा आला असेल.
तुला दुसरं काय हवंय का? फिश खायचे?
लस्सी बघ, लस्सी नाही, लस्सी नको.
फिश खायचे?
हा हो हो सुरमई
जा जा.
fry. Tasting time friends. Pooja दिदी फ्रँकी ट्राय करते. नाव तरी लक्षात आहे का काय आहे?
काय?
फ्रँकीचं हेच आहे की आणि जाडे जाडे सँडविच असतात ना, त्यांचं एकच आहे की खायला जावं पण एक काकडी पडते, एक कांदा पडतो, एक शिमला मिरची पडते, एक बटाटा पडतो, एक छोटं असं वाटतं, छोटं छोटं असलं पाहिजे काय की व्यवस्थित तोंडात जाऊन त्याचा एकही घास, एकही छोटासा पण कण तुकडा बाहेर ला पडायला नको, तोंडाला लागायला नको ना अंगावर पडायला नको. कोबी बाहेर लटकते तोंडातून. कसं आहे? तर friends it's around nine fifty संध्याकाळचे आणि आपण बघतोय वन थाउजंड सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेत.
कॉंग्रॅट्स.
Congrats to YouTube.
मग आमचा काही त्याच्यात हे नाहीये.
सगळ्यांचंच आहे. Congrats YouTube friends. होत आहेत रात्रीचे एक वाजून बावीस मिनिटं फ्रेंड्स. मी झोपून गेलो होतो.
काल भाव्या झोपली होती, आज ही ही हा हा हा
ए काल झोप नव्हती झाली अजिबात माझी, फार झोपेत गेला.
सकाळ सकाळ ते चालू करतात.
खूप वेळ ते ड्रिलिंग पण चालू होतं. नाही दोन तीन तासच सकाळी झोप झाली माझी. नंतरला भाव्या पाठीवर येऊन उभा राहिली, मस्ती करत होती अंगावर. तर ते कसं जरा लहान बाळ अंगावर खेळताना आपल्या पण, तर मग जरा अंग पण चेपून निघतं, जरा बरं वाटतं. तशातली गत होती, मग मी झोपून गेलो. <laughs> अंजन्यामध्ये ती करत होती पण मला बरं वाटत होतं. पण जाऊ खाली कचरा फेकून येऊ. न्यू चॅनल तेवढे आपल्याला रीच तुम्ही दिलात त्यासाठी हार्टली thanks. Okay, बरं वाटलं तुमचे कमेंट्स पण वाचून की you like it, आवडलं तुम्हाला स्टोरी सांगण्याची पद्धत, आवाज, परत सगळं काय तुम्ही भरभरून अप्रिशिएट केलं आहे, त्यासाठी रिअली thanks. आणि अजून ते मोटिवेट झालो मी. अजून आता ना मी हॉरर नाही तर मला इतर पण काही टॉपिक्स आहेत डिस्कस करायचे आहेत, म्हणजे टॉपिक्स, सोशल टॉपिक्स. या चॅनलचं आपण फर्स्ट इन्कम, सेकंड इन्कम, म्हणजे ह्या चॅनलचं आपण जेवढं पण आहे ते आपल्या ह्या व्लॉगिंग चॅनलवरती शेअर करत राहू. ओके, की आज मॉनिटाईज झालं, बरं या महिन्यात पैसे आले, किती आले, In words as it is. Okay, की जर कोणी बघतंय चॅनल कसं चालतं यूट्यूबवरती तर त्यांना पण काही आयडिया येईल त्यासाठी. ओके, तर येस फ्रेंड्स, इतका वेळ दिलात आजच्या व्लॉगसाठी. आज
बाहेर गेलो होतो थेरपीसाठी, नंतर सगळं शॉपिंग वगैरे केले सगळं घेण्याचं.
पुण्याला जायची तयारी केली आज पूजाने बऱ्यापैकी. काही काही इम्पॉर्टंट छोट्या मोठ्या गोष्टी आहेत.
आता करणार आहे अजून.
हां, आता अजून बॅकपॅकिंग वगैरे चालू करते ते, तर आत्ताच करते.
हो, कारण का खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. म्हणजे ते जर तो पाळणा घ्यायचा झाला तर त्याच्या ते पाळण्याचं ते झोळा वगैरे तिथे वरती ठेवला आहे. सगळं छोट्या छोट्या गोष्टी त्या आठवून सगळं घ्यायचं. उद्या ते गडबडीत एक राहील, एक राहा होऊन घेऊन व्हायला होईल. म्हणून ते सगळं आठवून आठवून सगळं पुन्हा आपण आता इतके दिवस राहणार तर गणपती येणार येणार, त्याच्यानुसार सगळे कपडे, नाहीतर मग तू जाशील घ्यायला.
ठीक आहे, आपल्याला पुण्याला निघायची तयारी करायची आता बऱ्यापैकी, ते पण शेअर करू थोडक्यातच. तर येस, आत्तापर्यंत फ्रेंड्स इतका व्लॉग बघितलात तुम्ही, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
भेटू सगळे आपण उद्या नवीन व्लॉगमध्ये. Have a nice day friends. तुला काय काय काढून पाहिजे?
बॅग पाहिजे वरती काढून. पहिला तर बॅग काढायच्या अगोदर तुझे कपाटातले कपडे आणि रशीवरती ते धुतलेले कपडे, तुझे कोणते कपडे घेणार आहेस त्यानुसार, आणि एक्स्ट्राचेच कपडे घे.
फक्त बॅग काढायचं ना?
बॅग मी बोलली पहिले आधी तुझे
मोठं वाला वरचं काय काढायचं आहे?
वरचं ते नंतर बघता येईल.
रात पौने दो बजे.
रिप्लाय करते सर्वांना.
अरे नाही, एक्सरसाइजचं काय म्हणतो मी,
आज मी एक्सरसाइज नाही केली, खूप डिफिकल्ट होती, खूप डिफिकल्ट.
करायची ना.
हर्ष, मला ना नेल आर्ट करायचं आहे.
एक्सरसाइजवरून नेल आर्टपर्यंत आला.